हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर Jyoti Shete आज पुन्हा तुमच्या भेटीला आलेली आहे. आजचा टॉपिक हा थोडासा वेगळा आहे आणि मी स्वतः थोडी निसर्गाच्या सानिध्यात आली आहे आणि तिथूनच हा व्हिडिओ मी बनवत आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक श्रद्धास्थान असतं. माझं श्रद्धास्थान हे या व्हिडिओचं शीर्षक आहे आणि या श्रद्धास्थानाबद्दल मला बोलायला खूप आवडेल, कारण का मी जवळजवळ छत्तीस वर्षांनी जे माझं श्रद्धास्थान आहे त्यांची भेट माझी झाली आणि ते मी तुमच्याबरोबर आज ह्या व्हिडिओमार्फत शेअर करणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात असे श्रद्धास्थान असतातच आणि असायलाच पाहिजे असं मला वाटतं. आईनंतर माझी जी श्रद्धा होती ती म्हणजे आमच्या ठाकूरबाई. ठाकूरबाई ज्या बालवाडी ते चौथी ह्या मला शिकवत होत्या, ट्युशनला त्या टीचर होत्या. अगदी सा साधी राहणी पण विचार अगदी उच्च विचारसरणी असं म्हटलं तरी चालेल. आणि त्यांच्या सानिध्यात माझं लहानपण बहरलं किंवा त्यांनी मला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जे काही प्रोत्साहन दिलं की ज्याचं मला स्वतःला आयुष्यामध्ये खूप त्याचा लाभ झाला किंवा त्याचा फायदा झाला की आज मी जी एक काही टीचर म्हणून आहे तर त्याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे की ज्या पद्धतीने त्यांनी मला प्रोत्साहन देत गेल्या, माझ्या चांगल्या गुणांना त्यांनी वाव दिला, त्या पद्धतीने मीही माझ्या स्टुडंटला, माझ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी कायम कार्यतत्पर असते. तर ह्या ज्या आमच्या ठाकूरबाई आहेत त्यांचं राहणीमान जर पाहिलं तर अगदी साधं असं आहे, परंतु त्या कधीही परिस्थितीच्या पुढं झुकल्या नाहीत. आणि मला एक आवर्जून सांगावंसं वाटतं, त्यांनी ज्या ह्या ट्युशन सुरू केल्या त्याच्या मागं पण एक गोष्ट आहे की ज्या वेळेस त्या या आपल्या वारी आलेली होती, हडपसर मार्गे जाणार होती, त्या गर्दीमध्ये त्यांचं मंगळसूत्र हे कुणीतरी चोरलं आणि त्याचा त्यांनी एवढा त्यांना वाईट वाटलं की आपल्या नवऱ्यानी केलेल्या कष्टाने जे काही मंगळसूत्र होतं ते आपण हरवून आलो आणि त्यांनी त्याचं थोडंसं मनाला लावून घेतलं, परंतु त्यातनं मार्गही त्यांनी स्वतःच काढला. त्या दिवशी त्यांनी ठरवलं की हे जे मंगळसूत्र गेलं आहे ते मी माझ्या कष्टांनीच पुन्हा आणेन. मग त्यावेळेस त्यांना नोकरी करणं, कारण का तीन मुलं लहान होती त्यांची त्या वेळेस, त्यामुळं त्यांना ते शक्य झालं नाही. मग त्यांनी घरातच आपल्या सर्वांना जे काही त्यांचं ज्ञान होतं आणि शिकवण्याच्या मार्ग मा मार्फत त्यांनी त्यांचं अर्निंग सुरू केलं. अशा पद्धतीने त्यांनी त्या ट्युशन फीजमधनं त्यांचं मंगळसूत्र परत मिळवलं.
अशा ज्यावेळेस आपल्याला टीचर हे वस्तू किंवा हा दागिना महत्त्वाचा नाही, तर चिकाटीही घेण्यासारखी आहे. छोट्या छोट्या गोष्टीतनं त्यांनी ज्या पद्धतीने मला प्रोत्साहन देत गेल्या, आजही ज्यावेळेस मला माझ्या स्वतःच्या मुलांना किंवा माझ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यायची वेळ येते, तर साक्षात त्याच माझ्यात अवतरतात की काय कोणास ठाऊक. की अशा ह्या माझ्या ठाकूरबाई की आत्ताच मी जो रियुनियन कार्यक्रम अटेंड केला त्याच्यामध्ये एका वर्गमित्राच्या माध्यमातून मला त्यांचा नंबर मिळाला आणि मी त्यांच्यापर्यंत छत्तीस वर्षांनी पोहोचले. आज त्या सत्याऐंशी वर्षाचा आहेत, परंतु ते स्वतःची कामं स्वतः करतात आणि ज्या पद्धतीने आग्रह किंवा अप्रूप त्यांच्या नजरेमध्ये होतं, त्या व्हिडिओच्या काही क्लिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तर तुम्ही आवर्जून हा व्हिडिओ पहा आणि तुमचं मत नक्कीच माझ्यापर्यंत पोहोचवा.
आता सांगा ना, आता पुढं कसं मी जगायचं?
पुढे कसं घालायचं?
हा, मला पुढची शिदोरी बांधून द्या.
काय
असतंच ना काही ना काहीतरी.
अनुभवाचं काय अनुभवाचं एवढंच कळलं की आलेल्या माणसाचं स्वागत करणे, व्यवस्थित हे करणे, शक्यतो आयुष्यातली वादावादी बंद. जितकं तुम्ही शांत राहाल तितकं तुम्हाला फायद्याचं, तुम्हाला फायद्याचं, आसपासच्या माणसांना फायद्याचं.
आणि जर समजा मनाविरुद्ध वागले तर काय करायचं? भांडायचं नाही?
मला स्पष्ट शब्दात सांगायचं की मला तुम्ही असं केलं ते आवडलं नाही.
अच्छा, असं किती वेळा सांगायचं?
ते ज्या ज्या वेळेस घडेल
तूच ऐक.
सारखं सांगायचं. आज यायच्या आधी भांडण करून आलो, हा, मागचं एक काढून छानपैकी भांडण, त्यामुळे अजून उशीर झाला निघायला.
हो, भांडणात प्रेम असतं,
आमची रोज भांडणं होतात.
भांडणात प्रेम असतं.
मी तेच म्हटलं की आता मी पुढची शिदोरी बांधून घेते आणि म्हणजे मला ना आता अजून आता पुढचा टप्पा कसा गाठायचा हे पण शिकलं पाहिजे ना.
शांतपणा, जास्तीत जास्त शांतपणा यायला पाहिजे. कारण आयुष्यात घटना घडतात, त्या काय चुकत नाही आणि घडतच राहतात. आता मी जरी माझं इतकं आयुष्य आलं, मला उद्या वाटले मी असं वागावं पण नाही वागलं तसं.
मग काय करायचं? शांत बसायचं. मग आपण शांत बसलो तर असं होतं का की बाबा हा आहे ते ऍक्सेप्ट कर.
त्या मुलं लहान असताना सांगावं लागतं त्यांना.
हा, बरोबर.
पण आता हा मोठा झाला तर धीरे धीरे असतो, एकदा समजलं जाईल.
हम्म. <laughs> हं.
झालं पाहिजे, हे चूकच आहे. जसं आपल्याला मन आहे तसं दुसऱ्यालाही मन आहे ना.
हं.
जसं आपण म्हणतो माझ्या मनासारखं झालं पाहिजे, तसं तेही मनुष्य म्हणायला असतं माझ्या मनासारखं झालं पाहिजे. त्यात तो साधना साधणार असतो.
हो.
भांडणं करून नाही मिळत तो.
पण आपण शांत बसलो तर असं गृहीत धरलं जातं ना मग. काय हिला विचारायचंय, चल आली काय आणि गेली काय, असं मग म्हणजे दुर्लक्ष करणं असं होऊ शकतं का असं?
शांत कसं असं अर्थ तुम्ही घेणार दुर्लक्ष.
<laughs>
तुमच्या डोक्यात आहे, माझ्याकडे दुर्लक्ष केलं. तू ऐकतेस काय? त्यांच्या मित्रांनी हाक मारली असेल, अरे इकडे ये रे, होय तो थांब पाच मिनिटात, हे सगळं तू ऐकतेस. मग जाता तुला म्हणायचं जाऊन देतो ग मी तो मला तुझं
<laughs>
नसेल एखाद्याला तशी सवय.
असं वाटतं ना मुलगी आहे म्हणून तूच ऐकायचं गप्प.
तू तडजडजीपणा करतस करतेस का पहिल्यासारखा?
<laughs> अ, नाही एवढा पण नाही, पण करते थोडा थोडा. <laughs>
असं खेळत वाद घाला, रागात वाद घालू नका.
हां. <chuckles> बरोबर.
जबाब आता अभ्यास वगैरे किंवा ह्याच्या दृष्टीने मुली आईजवळ असलेल्या चांगल्या असतात एका दृष्टीने, कारण पुरुष इतकं पुरुषाचे थोडे व्यवसाय वेगळे असतात.
हं. बरोबर.
आणि
आणि किती मोठं झालं तरी त्यांना असं वाटतं आईच्या जवळ असायला पाहिजे.
पण ती आईसारखी धागड नसावी.
<laughs> मी नाहीये तशी. <laughs> नाही, मी तशी नाहीये. मी ना खूप समजून घेते आणि उलट आहे ना त्यांना दोघींना असं वाटतं माझ्या बरोबर जास्तीत जास्त राहावं असं वाटतं.
आपण जीवन कसं जगायचं हे आपल्या हातात असतं.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवर्जून
हो.
प्रसंग येत असतात, प्रसंग कोणावर नाही.
बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.